नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात येणार. रिसेंटली तुम्हाला मी सांगितलं नाशिकची जाहिरात येणार, आता कल्याण डोंबिवलीची जाहिरात येणार आहे. त्या संदर्भातली प्रोसेस चालू आहे. नुकतंच न्यूजपेपरला आणि RTIच्या माध्यमातूनही ही बातमी पुढे आलेली आहे. जसं मी तुम्हाला कल्याण डोंबिवली बोलतो, नाशिक बोलतो, तशाच अजून महाराष्ट्रातल्या भरपूर साऱ्या मनपाच्या जाहिराती येणं बाकी या प्रोसेसमध्ये आहे आणि लवकरच येईल, कारण 15 ऑक्टोबरपासून कदाचित आचारसंहिता लागू शकते, त्याच्या अगोदरच ह्या जाहिराती येऊन धडकणार आहे. सो तयारीत राहा. या संदर्भात इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला या TCS IBPS पॅटर्नच्या सगळ्या पुस्तकांवरती 50% ऑफ देण्यात आलेली आहे. सो लगेचच्या लगेच इग्नाइट अकॅडमीला कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता, इग्नाइटच्या ॲपवरूनही परचेस करू शकता. आणि विशेष म्हणजे आज आहे शिक्षक दिन, शिक्षक दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. ही कल्याण डोंबिवलीची जाहिरात आहे, त्याबद्दल 24/7/2024 म्हणजे मागच्याच महिन्यामध्ये RTIच्या अंतर्गत माहिती मागवण्यात आली आणि त्या माहितीच्या आधारे आपल्याला समोर येत आहे 670 पदं भरली जाणार. किती? 670 पदं. त्या पदांमध्ये कोणती पदं आहेत आणि त्यात लिपिक पदं खूप जास्त आहेत, 200 प्लस पदांची भरती इथे लिपिक या पदासाठी केली जाणार. सो ज्यांचं ज्यांचं टायपिंग झालेलं असेल त्यांनी नीट लक्षात घ्या. यासाठी तुम्ही कल्याण डोंबिवली काय फार लांब नाही, तुम्हाला जर मुंबई शहराच्या मुंबई जिल्ह्याच्या आजूबाजूला काम करायचं असेल ठाणे जिल्ह्यामध्ये तर नक्की तुमच्यासाठी चांगली बातमी आहे. माहितीचा अधिकार आपण मागवला, त्या अंतर्गत मिळालेली माहिती आहे. ह्या माहिती त्यांनी काय सांगितले बघा, तपशील त्यांनी तपशील दिलेला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वर्ग ब व क रिक्त मंजूर पदांची सविस्तर माहिती मिळावी. माहिती अशी आहे की 2021 रोजीचा शासन मंजूर आकृती बंद त्यांनी समोर दिलेला आहे, तो जोडलेला आहे याच्याबरोबर. त्यात काय सांगितलं पुढे बघूया आपण. मग या KDMच्या रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवणार आहे असे वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध झाली होती, ती खरी आहे का? असेल तर किती पदांची भरती महानगरपालिका राबवणार आहे असा प्रश्न विचारला. त्याचं उत्तर आपल्याला माहिती अशी मिळाली आहे, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत रिक्त पदांमधील सुमारे 670 पदे भरण्यासंदर्भात प्रक्रिया सुरू आहे असा RTIचा अहवाल आहे. 24/7चा मागच्या महिन्यातला म्हणजे 10 दिवसापूर्वीचा हा अहवाल आहे. जाहिरात कधीपर्यंत येईल या प्रश्नाचं उत्तर पण त्यांनी दिलं आहे. मुद्दा क्रमांक 2 चे माहितीमध्ये नमूद केल्यानुसार 27/2/2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार, हा GR शासन निर्णय म्हणजे GR आहे, संवर्गातील सुधारित बिंदू नामावली नोंदवही तपासणीबाबत कार्यवाही सुरू आहे. सदर बिंदू नामावली नोंदवही तपासणी अंती पदभरती संदर्भातील कार्यवाही सुरू करण्यात येईल. म्हणजे प्रोसेस मध्येच आहे. बिंदू नामावली पद्धतीने त्या त्या प्रवर्गानुसार म्हणजे उभं आरक्षण, आडवं आरक्षण, कुणाला किती जागा द्यायच्या बिंदू नामावली पद्धतीने त्या ठरवला जाईल आणि ह्या येईल असं यांचं म्हणणं आहे. आता यामध्ये त्यांनी काय सांगितलं पुढे मी घेऊन जातो तुम्हाला, पण बिफोर that या एक्झामची तयारी तुम्ही जर करत असाल तर इग्नाइट अकॅडमीकडनं सरळ सेवा सर्व समावेशक अशी TCS पॅटर्ननुसार होणाऱ्या सर्व परीक्षांसाठी, म्हणजे कोणत्या महानगरपालिका असोत, अन्न व औषध प्रशासन असू देत, लेखाधिकारी व कोषागार असू द्या, यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण स्टार्ट करतोय. ही स्टार्ट कधी होणार आहे तर याची डेट जी आहे ती 10 नसून ही डेट असणार आहे 16 सप्टेंबर. 16 सप्टेंबर पासून ही बॅच चालू होते. सो लगेच या बॅचला ऍडमिशन घेण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचे नंबर यांना कॉल करा. याला 25% ऑफ आहे. ऑफ साठी तुम्हाला पहिल्या 250 विद्यार्थ्यांनाच ही ऑफ आहे. यासाठी कोड वापरायचा आहे TCS25. 250 विद्यार्थ्यांपर्यंत ही ऑफ मिळणार आहे. यामध्ये हे सगळे फीचर्स आहे बघा, बेसिक पासून ऍडव्हान्स टीचिंग आहे, सरळ सराव टेस्ट सिरीज, PDF notes आहे, रेकॉर्डेड लेक्चर आहे, अनलिमिटेड व्ह्यू किती वेळेस तुम्ही बघू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो, कोणकोणती पदे भरली जाणार मग यामध्ये. यात महत्वाचं पद मी तुम्हाला मगाशी सांगितलं, पण बघूया पदे भरपूर सारे यामध्ये भरले जाणार आहे. 670 पद आहेत. बघा या GR मध्ये सांगितलं 670 पदांमध्ये कोणकोणती पदं आहे. महत्वाची पदांचे नाव मी तुम्हाला लगेच सांगतो, तुम्ही स्क्रीनशॉट पण काढू शकता. हे बघितलं कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण, गट ब ते गट क चे इथे जागा असेल त्यांनी बघा, इथे लक्षात घ्या, इथे संवर्गाचं नाव प्रशासकीय सेवा आहे, त्यामध्ये कोणते कोणते सहाय्यक आयुक्त, त्यानंतर महानगरपालिका उपसचिव, विधी अधिकारी, समाज विकास अधिकारी, माहिती जनसंपर्क अधिकारी, मुख्य सुरक्षा अधिकारी, उच्च श्रेणी लघुलेखक, या सगळ्यांची पदं इथे वर्ग दिली बघा, गट ब ची वर्ग, गट ब ची सगळी पदं आहेत आणि मंजूर पदे अशी आहेत आणि भरली जाणारी पदे अशी बघा, ही भरली जाणारी पदं आहेत. इथे 0 0 सोडून द्या, बाकी ठिकाणी बघा 17 2 1 1 ही पदं भरली जाणार आहे. कशाच्या अंतर्गत? प्रशासकीय सेवेच्या अंतर्गत. दुसरं आहे लेखा व लेखा परीक्षण सेवा, यामध्ये गट ब चं हे पद आहे, 7 मंजूर पद आहे, 5 भरली जाणार आहेत. त्यानंतर तांत्रिक सेवेमध्ये स्थापत्य स्थापत्य, विद्युत विद्युत आहे, यांत्रिकी यांत्रिकी आहे, यासाठी सुद्धा इथे मंजूर पद आणि भरली जाणारी पदांचीही नामावली तुम्हाला दिलेली आहे. पुढे आपण जाऊया महत्वाचं जे पद आहे, उद्यान सेवेचे 2 आहे, अग्निशमनचं एक पद भरायचं आहे. आरोग्य सेवेमध्ये बघा 1 2 4 हे पद भरले जाणार आहे. शिक्षण सेवेमध्ये शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, क्रीडा अधिकारी, मुख्याध्यापक अशी पदं भरली जाणार आहे. गट ब आणि आता गट क ची पदं बघा, प्रशासकीय सेवेमध्ये गट क ची पदं कोणती येतात आहे, अधीक्षक पद भरलं आहे, वरिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिकाची बघा 103 मंजूर आहे, 22 भरली जाणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे लिपिक टंक लेखक आहे, यासाठी मंजूर पद गट क चं पद आहे 483 आहे, भरली जाणार आहे 229. खूप खूप महत्वाचं आहे, 229 पद लिपिक टंक लेखकचे या ठिकाणी आहे. वरिष्ठ लिपिकचे 22 पद आहे, यामध्ये जास्त फरक नसणार आहे, सो लक्षात घ्या. त्यानंतर कनिष्ठ विधी अधिकारी आहे, सहाय्यक माहिती जनसंपर्क अधिकारी आहे, निम्न श्रेणी लघु लेखक मराठी किंवा इंग्रजी यासाठी 8 पदं आहेत बघा. यानुसार ही सगळी पदं भरली जाणार आहे. महत्वाचे लिपिक टंक लेखक बघा भरपूर मुलं यासाठी ट्राय करतात. त्यानंतर पुढे एक महत्वाचं पद यामध्ये आहे बघा, लेखा व लेखा परीक्षण सेवा या अंतर्गत लेखापाल वरिष्ठ लेखा परीक्षक 21 पदं भरली जाणार आहे. गट क चं पद आहे. वरिष्ठ लिपिक लेखा कनिष्ठ परीक्षक 24 पदं आहेत. लेखा लिपिक म्हणून 34 पदं भरली जाणार आहेत. लिपिकांची पदं खूप जास्त आहे. तांत्रिक सेवेमध्ये याप्रमाणे तुम्ही बघितलं कनिष्ठ अभियंता स्थापत्याचे 100 पदं भरली जाणार आहेत. बघा विद्युतचे 12 पदं, यांत्रिकीचे 7 पदं भरली जाणार आहे. गट क च्या अंतर्गत हे पदं येतात. त्यानंतर सगळ्यात जास्त भरती जी आहे ती बघा तारतंत्रीला 21 पदं, वायरमन म्हणतो आपण त्याला, 21 पदं भरली जाणार आहे. त्यानंतर उद्यान निरीक्षक 11 पदं भरली जाणार आहे. आणि अजून सगळ्यात मोठं जर बघितलं इथे तर लक्ष द्या बघा आपल्याला, अग्निशमन केंद्र अधिकारी 2 पदं आहेत, अग्निशमन प्रणेता 19 आहेत, चालक यंत्र चालक यासाठी 46 पदं भरली जाणार आहे आणि अग्निशमन ज्याला फायरमन म्हणतो आपण 263 जागा, खूप जास्त जागा या ठिकाणी फायरमनसाठी पण आहे. बरेचसे विद्यार्थी फॉर्म भरत नाही किंवा माहिती मिळतच नाही, त्यामुळे ह्या जागा रिक्त राहतात. लक्षात ठेवा, तुम्ही जर ते पात्र असाल तर नक्कीच फॉर्म भरा. पात्रतेबद्दल मी सेपरेट व्हिडिओ घेणार आहे, काळजी करू नका. फक्त तुम्हाला माहिती देतोय, तयारीत राहा तुम्ही. याच्याबद्दल डिटेल्स माहिती मला आमच्या व्हिडिओमध्ये मिळणारच आहे. बघा अजून पद कुठे जास्त आहे, इथे तुम्हाला दिसतंय औषध निर्माता 36 पदं भरली जाणार आहे, औषध निर्माता. त्यानंतर ॲक्झिलरी नर्स मिडवाईफ सहाय्यक परिचारिका म्हणतो आपण त्याला, 28 पदं आहेत. स्टाफ नर्स 136 पदं आहे, हे पण मी नोट करतो, स्टाफ नर्सचे 136 पदं भरली जाणार आहेत. बघा 670 जागा दिल्या त्यांनी, पण बघा रिक्त जागेचा अहवाल पण त्यांनी दिलेला आहे. एवढ्या जागा रिक्त आहेत, 670 भरली जाणार आहे, पण जागा खूप रिक्त आहेत. तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येत असेल, जागा मी ज्या सांगतोय त्या खूप मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. बघा इकडे पण बघा तुम्ही, लेडी हेल्थ व्हिजिटर आहे, ह्या सगळे पदसंख्या 47 पद आहे. स्वच्छता निरीक्षकाचे 47 पद व्हॅकंट आहे, भरायची आहे. 22 पदं आहेत प्राथमिक शिक्षकाची, प्राथमिक शिक्षक हिंदीसाठी 12 पद आहेत. ही सगळी पदं भरणं अपेक्षित आहे. 24/7/2024 ला आलेला हा माहितीचा अधिकाराच्या माध्यमातून हा डेटा आहे, लक्षात घ्या. यानुसार तुम्हाला ही पदं भरली जाणार आहे. आता मी तुम्हाला पदांची संख्या सांगितली, याच्यावर तुमचे अजून काही प्रश्न असतील कमेंटमध्ये टाका. विशेषतः तुमचा प्रश्न असू शकतो, सर पात्रता काय, जाहिरात कधी येणार आहे, फॉर्म कसा भरायचा, कोण एक्झाम घेणार आहे, कुठून अभ्यास करायचा आहे, ह्या सगळ्यांची माहिती तुम्हाला इथेच मिळणार आहे. सो हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण सगळी माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे, कुठेच जायची गरज पडणार नाही. सो या संदर्भात मी अजून एक नंबर तुम्हाला देऊन ठेवतो, हा इग्नाइट अकॅडमीचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8888256117. या नंबरला एक कॉल करून विशेष माहिती तुम्ही घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे या बॅचवर तुम्हाला 25% ऑफ आहे. तुम्ही जर पहिले 250 विद्यार्थ्यांमध्ये ही बॅच परचेस केली तर 25% ऑफ तुम्हाला या फीमध्ये मिळणार आहे. 1499 प्लस GST वरती ऑफ असणार आहे. ही बॅच 16 सप्टेंबरपासून चालू होणार आहे. या बॅचचे सगळे वैशिष्ट्य तुम्हाला इथे दिले. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. अपकमिंग ज्या एक्झाम येणार आहे किंवा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, महानगरपालिकेची आहे, अन्न औषध प्रशासन आहे आणि लेखाधिकारी कोषागाराचे आहे. सो यासाठी ही बॅच नक्कीच तुमची महत्त्वाची असणार आहे. अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. याबद्दल विशेष माहिती घ्यायची असेल तर या नंबरला नक्की कॉल करा, 8888256117. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.